श्री स्वामी समर्थ. सर्वांचं श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर आपल्या श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बघा, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मोठी मेहनत आम्हाला लागत असते आणि आपल्या एक सबस्क्राईबमुळे आम्हाला एक नवीन ऊर्जा चैतन्य निर्माण होत असते. त्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करण्यासाठी कुठलीही मेहनत लागत नाही किंवा एक रुपया खर्चसुद्धा आपल्याला लागत नाही, रुपयासुद्धा आपल्याला सबस्क्राईब करायला लागत नाही आणि कुठलाच वेळसुद्धा आपल्याला चार पाच तास सबस्क्राईब करायला लागत नाही. त्यामुळे एका सेकंदामध्ये आपलं चॅनल सबस्क्राईब होते. परंतु परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आपण एवढे उपाय, तोडगे व महाराजांच्या विषयी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असते. तर महाराजांसाठी सुद्धा महाराजांसाठी आपण एक महाराजांचं नाव घेऊन, श्री स्वामी समर्थ नाव घेऊन आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, आज आपण बघणार आहोत की कवड्यांचे किती प्रकार असतात आणि कवड्यांचा उपयोग कशासाठी करतात व कवड्याचं महत्त्व काय आहे. बघा, तर आपण समोर बघू शकता, तर या कवड्या आहेत. माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तूंपैकी या कवड्यांचा समावेश होतो. तर कवडीचा हा <clears throat> कवडी जी आहे ही कवडी बहुतांश माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी वापरतात, तसेच आईसाहेबांना प्रसन्न करण्यासाठी वापरतात. कारण कवडी ही समुद्र मंथनातून प्रकट झालेली आहे आणि समुद्रातून प्रकट झालेल्या वस्तूंपैकी शंख असो, कवडी असो, शिंपले असो, मोती असो, रत्न असो, यापैकी कवडीला खूप प्राधान्य आहे. मग आता कवडींचे प्रकार खूप आहेत आणि माता लक्ष्मीला आणि तुळजाभवानीला सुद्धा कवडी ही अत्यंत प्रिय आहे. बघा, कवडी कवड्यांचे प्रकार आपण बघ बघू शकता. बऱ्याच रंगाच्या कवड्या, आकाराच्या कवड्या बाजारामध्ये मिळतात आणि परंतु पूजेमध्ये अथवा देवीच्या शृंगारामध्ये या कवड्यांचं खूप मोठं महत्त्व असतं. आणि बघा, महालक्ष्मी कवडी म्हणून एक कवडी वापरली जाते, म्हणजे कवडी तपकिरी रंगाची असते. बघा, ही जी कवडी आपण बघत आहात ही तपकिरी रंगाची कवडी आहे आणि या कवडीवर पांढरे पांढरे ठिपके आहेत, म्हणजे शिटे आहेत आणि या कवडीला महालक्ष्मी कवडी असे म्हणतात. तपकिरी रंगाची कवडी याला महालक्ष्मी कवडी असे म्हणतात. बघा, आणि त्यानंतर अंबिका भटकवडी म्हणजे पिवळसर रंगाची रेष असलेली ही जी कवडी आहे याला अंबिका कवडी असं म्हटलं जातं. कारण यामध्ये ही जी रेष आहे पिवळी, या पिवळ्या रेषेला अंबिका असं नाव दिलेलं आहे, म्हणजे भगवतीचं नाव दिलेलं आहे, याला अंबिका भटकवडी म्हणतात. आणि त्याचबरोबर जी शुभ्र कवडी असते ती एकदम शुभ्र असते, ती दुधासमान. बघा, ही पण असते आणि याच्यापेक्षा ही शुभ्र, एकदम शुभ्र कवडी असते. ती सध्या आपण इथे ठेवलेली नाही आहे. या कलरप्रमाणे त्याचा कलर असतो, रंग असतो, त्याला <clears throat> त्या कवडीला यलम्मा कवडी असं म्हणतात म्हणतात. ती यलम्मा देवीचं प्रतीक आहे. आणि त्याचबरोबर बघा, राखाडी कलरची एक कवडी मिळते, ती बघा, ही राखाडी कवडी आपण बघू शकता. राखाडी कवडी, या कवडीला एडेश्वरी कवडी अशी म्हणतात. म्हणजे असे कवडींचे विविध प्रकार आहेत. आणि आईसाहेबांना तुम्ही कितीही जरी सोने नाणे अर्पण केले, हिरे मोती अर्पण केले आणि माता लक्ष्मीला आणि माता तुळजाभवानीला, आई तुळजाभवानीला आपण जर कवडी अर्पण केली नाही, कवड्याची माळ जर अर्पण केली नाही तर माता लक्ष्मीचा शृंगार त्या विना अधुरा आहे आणि ते शृंगाराचं फळ जे असतं आपल्याला, म्हणजे आपण दान केल्याचं ते आपल्याला लागत नाही. तर यामागे एक पौराणिक कथा आहे आणि प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो, यांनी सुद्धा कवडीची माळ परिधान केलेली आहे आईसाहेबांचा आशीर्वाद म्हणून. आणि याचे उपाय पण खूप आहेत. आपल्याला दैनंदिन जीवनात भेडसावणाऱ्या अनेक समस्यांना जेव्हा आपण तोंड देतो तेव्हा लक्ष्मी प्राप्तीसाठी, व्यवसायामध्ये वृद्धीसाठी आपण अनेक प्रकारच्या कवड्यांचा वापर आपण करत असतो. बघा, यामध्ये एक पौराणिक कथा आहे. एकदा सारीपाट खेळत असताना शंकर पार्वती कैलास शिखरावर सारीपाट खेळत होती आणि ते सारीपाट खेळत असताना माता लक्ष्मीच्या हातामध्ये कवड्या होत्या आणि सारीपाट खेळत असताना <clears throat> माता लक्ष्मी कवड्या अशा टाकत होती सारीपाटावर आणि भगवान शंकर सुद्धा, शिव सुद्धा ते कवड्या टाकत होते आणि त्यानुसार त्यांचा खेळ चालला होता. त्याप्रमाणे खेळत असताना एकदा नारद मुनी तिथे आले आणि नारद मुनी मुनींनी माता पार्वतीला प्रश्न केला, माते तुझ्या अंगावर एवढे आभूषण आहेत, आपल्या समुद्रमंथनातून माता लक्ष्मीचं प्रादुर्भाव प्राकट्य झालं आणि पण मग या एवढं सोनं नाणं असून, एवढ्या सर्व गोष्टी असून या विश्वामध्ये आपण या कवडीला का महत्त्व देता आणि या कवडीचंच का आपण या सारीपाटामध्ये <clears throat> वापर करता? तर माता लक्ष्मीने या सारीपाटामधली एक कवडी उचलली आणि नारद मुनींच्या हातामध्ये दिली आणि नारद मुनींना हातात घेऊन त्यांना सांगितलं की या कवडी एवढं धन तुम्ही मला या कैलास शिखरावर आणून द्या आणि मग मी तुम्हाला या कवडीचं काय महत्त्व आहे, काय उपयोग आहे मी तुम्हाला सांगते. तर नारद मुनी एवढी ही कवडी घेऊन इंद्राच्या दरबारी गेले, म्हणजे स्वर्गात गेले आणि तिथे त्यांनी ही कवडी घेतली. ही कवडी बघताच इंद्रदेवाला हास्य आले आणि इंद्रदेव म्हणाले की नारद मुनी, आपण हे काय आणलं? एवढे सोने चांदी हिरे मोती आभूषण असून आपण या कवडीला कशाला आणलं? या कवडीचं मोल काय? तर भगवान नारदांनी त्यांना म्हटले की हे इंद्रदेवा, तुम्ही याच्यामध्ये या कवडीच्या वजना इतके पारड्यामध्ये टाकून जेवढं सोनं येईल, जेवढं धन येईल तेवढं धन मला द्या, ते मला माता पार्वतीला द्यायचं आहे. त्यांनी मला हा <clears throat> एक कार्य त्यांनी मला सांगितलेलं आहे. तर मग यांनी एक कुबेर देवांनी एक तराजू आणला आणि त्या तराजूमध्ये एका पारड्यामध्ये त्यांनी अशी ही कवडी टाकली आणि दुसऱ्या पारड्यामध्ये त्यांनी अपार धन टाकलं. तर त्या पारड्यामध्ये एकामध्ये कवडी टाकल्यानंतर दुसऱ्या पारड्यामध्ये त्यांनी अनेक प्रकारचे सोनं, रत्न, मोती, हत्ती सर्व प्रकारचे आभूषणं त्यामध्ये टाकले. प्रत्येक देवी देवतांनी आपल्या अंगावरचे सोने सुद्धा त्यामध्ये टाकले, परंतु त्या कवडीचं मोल होत नव्हतं. शेवटी भगवान सर्व देवी देवतांनी क्षमापराध स्तोत्र म्हटलं आणि माता जगदंबेची, माता पार्वतीची माफी मागितली, त्यांना क्षमा प्रार्थना अर्पण केली चरणावर व माता पार्वती तिथे आल्या व माता पार्वतींनी नारदाला सांगितलं की म्हणे ही जी कवडी आहे ही कवडी खूप लक्ष्मीकारक आणि अत्यंत जगदंबेचं स्वरूप असलेली ही कवडी आहे, त्यामुळे या कवडीचं खूप मोठं असं मोल आहे. बघा, कुबेराने सर्व त्याचा भंडार सुद्धा त्या तराजूमध्ये टाकला तरी सुद्धा या कवडीचं मोल झालं नाही. तरी म्हणजे या कवडीला किती मोठं महत्त्व असेल, प्रत्यक्ष जगदंबा जर ही कवडी आपल्या अंगावर धारण करत असेल तर याचं किती मोठं महत्त्व असेल. म्हणून हे कवडे आपल्याला या यूट्यूबच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचं कारण हेच आहे. तर याच्यासाठी अनेक उपाय आपण या यूट्यूबच्या माध्यमातून सांगितलेले आहेत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण या कवडीचा कसा वापर करून आपण कशा प्रकारे धनप्राप्ती करून घेऊ शकता आणि विविध उपाय, नजर बाधा असेल, ग्रह बाधा असेल, वास्तुबाधा असेल, वास्तुदोष असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा आपले नवरात्री पूजन असेल, देवीची ओटी असेल, यामध्ये आपण कशा प्रकारे या कवड्यांचा वापर करू शकता आपल्या व्यवसायामध्ये सुद्धा बरकत येण्यासाठी आणि याचे अनुभवसिद्ध प्रयोग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये फक्त आपण मा माता लक्ष्मीला कवडी का प्रिय आहे आणि याचं महत्त्व काय आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्याला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.